नमस्कार, मी रुपाली स्वागत करते आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. संध्याकाळचे वाजलेले आहेत 8 आणि आम्ही आलो आहे बाहेर, कारण आम्हाला थोडा घरातला किराणा भरायचा होता. जास्त काही वस्तू घ्यायच्या नव्हत्या, थोड्याच वस्तू घ्यायच्या होत्या, कारण आम्ही थोड्या दिवसांनी सुट्टीला जाणार आहे, त्यामुळे त्याची पण थोडीशी काहीतरी वस्तू वगैरे घेणं चालू होतं. इकडं साहित्य वगैरे सगळं आमचं घेऊन झालं, पुन्हा काउंटरवर बिल करण्यासाठी गेलो. ह्यांचं साहित्य देणं चालू होतं आणि माझी आणि मनूची इकडे दोघींची मस्ती अशी चालू होती. तिथलं सगळं साहित्य वगैरे घेतलं, पुन्हा आम्ही निघालो पुढच्या एका शॉपमध्ये, कारण आम्हाला बड्डेसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. गिफ्ट तर खूप होते, पण काय घेऊ काय नको हे तर काही समजतच नव्हतं, कारण खूप सारे इथे गिफ्ट होते. इकडे आमच्या मनूची अशी मस्ती चालू होती. शॉपमध्ये गेले की तिला बलून भेटलेला, त्यासोबत ती छान अशी खेळत होती. तिला खूप भारी वाटत होतं बलूनसोबत खेळताना. खूप शोधाशोध करून आम्हाला एक छान असं गिफ्ट आवडलं, ते आम्ही घेऊन पुन्हा घरी आलो. घरी आलो तर मला त्याच्यासाठी शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवायचं होतं, त्याचीच तयारी माझी चालू होती. त्यासाठी मी एक टमॅटो घेतलेला आहे. टमॅटो आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. टमॅटो मी त्याच्यामध्ये अर्धच घालणार आहे, त्यामुळे अर्धच मी कट करून घेत आहे. टमॅटो कट करून झाले की पुन्हा त्याच्यामध्ये मी थोडासा लसूण घालणार आहे. तो लसूण पण आपल्याला छान असं कट करून घ्यायचा आहे बारीक. लसूण कट करून झाला ना, त्याच्यामध्ये मी अद्रक घालणार आहे. अद्रक पण आपल्याला छान असं बारीक कट करून घ्यायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे मनूचं मध्ये मध्ये हात घालणं तर चालूच होतं. एक कांदा पण आपल्याला छान असा कट करून घ्यायचा आहे बारीक. कांदा कट करून झाला की पुन्हा मला ड्रमस्टिक कट करायची आहे. ड्रमस्टिक पण छान अशी आपण कट करून घेऊया. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करा. चला मग माझं छान असं ड्रमस्टिक वगैरे कट करून झालेलं आहे. पुन्हा मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल गरम झालं ना, त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे पण छान असे भाजून घ्यायचे आहेत. जिरे छान असे भाजून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला चिरलेलं अद्रक आणि लसूण पण भाजायचं आहे. ते भाजले की पुन्हा थोड्या वेळाने त्याच्यामध्ये कांदा टाकायचा आहे. कांदा पण आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. कांदा छान असा भाजून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला टमॅटो ॲड करायचा आहे. टमॅटो घालून झाले की पुन्हा त्याच्यामध्ये चिरलेली आपल्याला ड्रमस्टिक पण घालून घ्यायचे. पुन्हा मी त्याच्यामध्ये मुगाची आणि तुरीची डाळ पण स्वच्छ धुतलेली घालून घेत आहे. ते घालून झाले की पुन्हा थोडा वेळ हलवायचं. तिच्यासाठी मी पहिल्यांदाच एक शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवत आहे. नॉर्मली तिला पहिला मी शेवग्याची शेंग शिजवायची आणि त्याच्यामधला गाभा काढून आतमधला मी तिला खाण्यासाठी देत होते. आता मी फर्स्ट टाईम ट्राय करत आहे. पुन्हा त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद ॲड करायची आहे. चवीनुसार नमक घालायचं आहे. जास्त नाही नमक घालायचं, थोडंच नमक मी ॲड केलेलं आहे. पुन्हा ते छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ते भाजून झाले की पुन्हा त्याच्यामध्ये पाणी घालत आहे. पाणी आपल्या अंदाजानुसार घालायचं की शिजण्यासाठी किती पाणी लागणार आहे तेवढंच मी त्याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. जास्त काही पाणी नाही घातलं मी. पुन्हा आपल्याला एक छान अशी उकळी आली की त्याच्यावर प्लेट झाकून ठेवायचे आहे. आपल्याला ते 10 ते 15 मिनिटे छान असं शिजवून घ्यायचं आहे.
बघू शकता छान असं ते शिजून झालेलं आहे. पुन्हा आपल्याला एका चम्मचच्या साहाय्याने आतमधला गर सगळा शेवग्याच्या शेंगाचा काढून घ्यायचा आहे. छान असं शिजलं की गर असा लगेच निघतो. आपल्याला सर्व शेंगांचा गर असा काढून घ्यायचा आहे. सर्व शेंगांचा गर काढून झाले की आपल्याला छान असं स्मॅशरने पूर्ण स्मॅश करून घ्यायचं आहे. हवा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये फोडणी पण टाकू शकता. मी फोडणी वगैरे काही नाही ॲड केले, नॉर्मली मी तिला असंच पहिल्यांदा देत आहे, त्यामुळे तिला मी असंच देणार आहे. छान असं माझं इथं सूप रेडी झालेलं आहे. तुम्हाला आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा कसा वाटला माझा व्हिडिओ.